व्यासपीठ तसेच इथे बसलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो तसेच विद्यार्थी मित्रांनो, आज अ, आपण सगळे सगळे येथे जमलो आहोत. हॅलो, आज आपण येथे सगळे अ, महिला दिनानिमित्त सगळे ज- एकत्र झालो आहोत. तसेच आज मला सावित्रीबाई फुले यांना सर्वप्रथम यांना मी मानाचा मुजरा करते. तसेच म- मला जन्म दिलेल्या माझी आई, तसेच अ, जसे कृष्णाला दोन आई आहेत तसेच मलाही दोन आई आहेत, जशी देवकी आणि यशोदा. मी तसं त्यांनाही वंदन करते. अ, तसेच अ, दोन ओळी सावित्रीबाई यांच्याविषयी दोन ओळी सांगते. फुल सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली, कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली, भव सोशिले कष्ट नाही जिद्द ती सोडिली, स्त्री मुक्ती दिनासाठी जन्मभर ती लढली, नाही भिली त्या छळाला ती खंबीर माऊली, गेली बीजे पेरुनी त्याची रोपटे वाढली, रोपट्याचा झाला वृक्ष, आम्हा मिळाली सावली, आम्हा मिळाली सावली. येथे सर्व आपण येथे सर्व म- महिला मुली व तसेच महिला माता सगळ्या इथे जमा आहेत, ते फक्त सावित्रीबाई यांच्यामुळेच. यांनीच अ, स्त्री शिक्षणाचा पुढाकार घेतला. त्यांना स- यां- त्यांच्या पत अ, पतीला त्यांना सहकार्य करून स्त्रीसाठी त्या खूप अ, लढल्या. तसेच जिजाऊ माता ही अ, जशी आई व्हावी तर जिजाऊ मातांसारखी, आई व्हावी तर जिजाऊ मातासारखी, पत्नी व्हावी तर फुल सावित्रीबाईंसारखी व तसेच रमाई अ, आंबेडकरांसारखी आणि मुलगी व्हावी तर झाशीची राणीसारखी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद.